कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने आज एकल वापर प्लास्टिक बंदी मोहीम राबवण्यात आली. लक्ष्मीपुरी येथील S S Agarwal and sons या दुकानाची तपासणी केली असता सुमारे सहा हजार किलो एकल वापर प्लास्टिक साठा आढळून आला. यामध्ये तेहतीस बॉक्स आणि आठ पोत्यांचा समावेश होता. मनपाच्या पथकानं संपूर्ण साठा जप्त केला असून त्याची विल्हेवाट कसबा बावडा येथील घनकचरा व्यवस्थापन केंद्रामध्ये प्लास्टिक श्रेडिंगद्वारे लावण्यात येणार आहे. लक्ष्मीपुरी येथील S S Agarwal and sons या दुकानावर तपासणी केली असता सुमारे सहा हजार किलो एकल वापर प्लास्टिक साठा आढळून आला. यामध्ये तेहतीस बॉक्स आणि आठ पोत्यांचा समावेश होता. मनपाच्या पथकानं संपूर्ण साठा जप्त केला असून त्याची विल्हेवाट कसबा बावडा येथील घनकचरा व्यवस्थापन केंद्रामध्ये प्लास्टिक शेडिंगद्वारे लावण्यात येणार आहे. या प्रकरणी दुकानावर पाच हजार रुपयांचा दंड देखील आकारण्यात आला. या कारवाईत सहाय्यक आयुक्त Krishna Patil, city coordinator Hemant Kashid, Meghraj Chadchankar, आरोग्य निरीक्षक स्वप्नील उलापे, शुभांगी पवार, विनोद कांबळे, सौरभ घावरी आदींसह प्रभागातील कर्मचारी सहभागी झाले होते.